महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने आज KALYAN महापालिकेवर मनमानी घनकचरा कर वाढीविरोधात मोर्चा काढण्यात आला होता. मनसे नेते Avinash Jadhav यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आला होता.
आपल्या KALYAN DOMBIVLI महानगरपालिकेमध्ये जो घनकचरा व्यवस्था आहे त्याचे पैसे हे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढवले गेलेले आहे आणि हा सरळ जो कर आहे तो सर्वसाधारण लोकांवर त्याचा परिणाम होणार आहे. सो आम्ही आयुक्तांना आज विनंती केलेली आहे की मुंबई महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिकेने हा सेस कर रद्द केलेला आहे, तशाच प्रकारची KALYAN डोंबिवलीतल्या लोकांना देखील या करातनं मुक्तता मिळावी, आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. इतरही गोष्टींवर आमची चर्चा झाली. CCTV cameras शहरातलं सुरक्षिततेसाठी वाढवले जावेत याच्या बाबतीत झाली. त्याच्यानंतर घनकचऱ्याच्या काही नवीन व्यवस्था येत आहेत त्याच्या बाबतीत आम्ही त्यांच्याशी चर्चा केली आणि सर्व समजून घेतल्याच्या नंतर आम्ही आमची जी मागणी आहे त्याच्या बाबतीत पुन्हा एकदा त्यांना आठवण करून दिली की या मागणीला तुम्ही मान्यता द्यावी, नाहीतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपलं आंदोलन करेल.
आयुक्तांनी जे स्पष्टीकरण दिलं त्याच्यावर आपण समाधानी आहात का?
एक महानगरपालिकेचे अधिकारी म्हणून त्यांनी त्यांची बाजू मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु सर्वसामान्य नागरिकांचा जो प्रश्न आहे तो आम्ही त्यांच्यासमोर रेटून ठेवण्याचा प्रयत्न केला. त्यांचं काम आहे टॅक्स जमा करणं आणि त्यातनं व्यवस्था चालवणं, पण आमचं देखील हे काम आहे की लोकांवर काय त्याचा परिणाम होतोय, त्यांच्या कुटुंबावर त्याचा काय परिणाम होतोय हे देखील त्यांना पटवून देऊन लोकांची जी काय भावना आहे ती आम्ही त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला.
जवळपास काय?
नाही, त्यांनी आमची परवानगी घेतली. आज 5 जून आहे आणि विविध वृक्ष या विषयातले विविध आज कार्यक्रम आहेत, तर त्यांनी आमची परवानगी घेतली होती की मी 5 मिनटं जाऊन येऊ का, कारण एक मीटिंग त्यांची होती आणि तिथे त्यांचा काहीतरी कार्यक्रम होता. तर आम्ही सगळ्यांनी हो म्हटलं होतं त्याला आणि त्यामुळे ती थोडीशी मीटिंग रद्द झाली, पण त्यांनी त्याच्या बाबतीत आम्हाला विचारलं होतं.
एक.
आम्हाला तेच म्हणायचं आहे, आमचं म्हणणं तेच होतं, पण पहिली मीटिंग होती म्हणून आम्ही अतिशय स्पष्टपणे कोणावर आरोप केले नाहीत. परंतु हा जो काही सगळा विषय, पहिला 3 कोटी रुपये दर महिना आम्ही द्यायचो, आज अचानक आम्हाला 9 कोटी रुपये द्यावे लागत आहेत, त्यातूनही सर्व प्रभाग समित्या होणार नाही आहेत. तर हे सगळं पाहिलं तर हा सगळा गेम पैशाचा आहे. आपल्याकडे एखादं नवीन टेंडर आलं की ते फुगवलं कसं जातं याच्यावर जास्त प्रयत्न केला जातो. आता ह्यांनी जी काही मॉनिटरिंग सिस्टीम आणलेली आहे, शेवटी अधिकारी तो सहीच करणार आहे ना, जो पैसे घेऊन करणार आहे. त्यामुळे तुम्ही 25 लोक कामाला होती की 50 होती की 75 होती, हा तो जो खाली बसणार आहे तो सही करून देणार आहे. आणि त्याने जर पैसे खाल्ले किंवा त्यांनी जर चुकीची रिपोर्टिंग केली तर ते 9 कोटीचं बिल 12 कोटी रुपये पण करायला हे मागे पुढे पाहणार नाही. मला वाटतं की साहेब यायच्या आधी त्यांना करावंच लागेल, कारण आज जरी आम्ही प्रेमाने आलो असू तरी गनिमी काव्याच्या इतिहासावर चालणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे हा एक त्यांना करावं लागेल आणि ही लोकभावना आहे आणि लोकभावनेचा आदर आयुक्तांना करावा लागेल.